Pahalgam च्या अतिरेकी हल्ल्याला अजून 15 दिवस पण झालेले नाही आहेत आणि त्याच्या आधीच या हल्ल्यामध्ये ज्यांनी आपलं सर्वस्व गमावलं त्या लोकांना ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. आणि हे ट्रोलिंग कुठल्या शत्रू राष्ट्राचे लोक करत नाहीयेत, पाकिस्तानचे लोक करत नाहीयेत, आपल्याच देशातले लोक एका शहीदाच्या पत्नीबद्दल अत्यंत खालच्या भाषेमध्ये कमेंट करतायत. मी बोलतोय या हल्ल्यामध्ये शहीद झालेले लेफ्टनंट विनय नरवाल यांची पत्नी Himanshi Narwal यांच्याबद्दल. काय गुन्हा आहे त्यांचा? तर त्यांनी एवढंच म्हटलं की या हल्ल्यानंतर मुस्लिमांच्या पाठीमागं लागू नका, काश्मीरींच्या पाठीमागं लागू नका, आम्हाला शांतता हवी आहे, ऑफकोर्स आम्हाला न्याय हवा आहे, पण हे करू नका, दोन समाजामध्ये अशी फूट पाडू नका. झालं एवढंच त्यांनी विधान केलं आणि या विधानानं भाजप आणि त्यांच्या समर्थकांची डोकी जी आहेत ती खवळली आणि त्याच्यानंतर या शहीदाच्या पत्नीला अत्यंत वाईट भाषेमध्ये मागे पुढे काहीही बोलत हे लोक सुटलेले आहेत. ज्या दिवशी हा अतिरेकी हल्ला झाला त्या दिवशी याच Himanshi Narwal यांचा फोटो या संपूर्ण घटनेला धार्मिक वळण देण्यासाठी वापरला जात होता. आठवून बघा की Himanshi Narwal यांचा तो फोटो या संपूर्ण हल्ल्याची इमेज बनलेला होता. अतिरेक्यांच्या गोळीनंतर शहीद झालेले लेफ्टनंट विनय नरवाल हे जमिनीवरती पडलेले आहेत आणि त्यांच्या मृतदेहाच्या शेजारी अतिशय शोकाकुल अवस्थेत असलेल्या हिमांशीचा तो फोटो बघितल्यानंतर सगळ्या लोकांचं काळीज जे आहे ते विदीर्ण झालेलं होतं. पण त्यांच्या या दुःखाचा वापर त्यावेळी आपल्या धार्मिक अजेंड्यासाठी भाजपनं केला. भाजपच्या छत्तीसगड प्रदेश शाखेच्या अधिकृत ट्विटर हँडलवरनं हा फोटो वापरला गिबिली आर्ट करून, म्हणजे त्याच्यावरती AIनं मेहनत केली गेली त्यांच्या या सगळ्या दुःखद प्रसंगाच्या वेळी आणि त्याच्यावरती धर्मपूछा जाती नाही असा सगळा प्रचार जो आहे तो सुरू केलेला होता. म्हणजे ज्या व्यक्तीचा चेहरा तुम्ही आपल्या राजकारणासाठी वापरता तीच व्यक्ती जेव्हा हे सांगते की हिंदू मुस्लिम करू नका, काश्मीरींच्या पाठीमागे लागू नका, तेव्हा या लोकांचा म्हणजे अशा पद्धतीनं त्यांचा ऱ्हास जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. आणि एका शहीदाच्या पत्नीबद्दल आपण बोलतोय याचं सुद्धा भान या लोकांना राहिलेलं नाही. काल लेफ्टनंट विनय नरवाल यांचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं होतं त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ. आणि या कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना Himanshi Narwal यांनी एक साधी अपेक्षा व्यक्त केली. काय नेमकं त्या म्हणाल्या होत्या ते ऐका.
I just want the entire nation to pray for him, that wherever he is, he's in good spirit, he's healthy.
and he's at peace. That's the only thing that I want. There is one more thing that I want. I do not want any hatred towards anybody. This is what is happening. People going against Muslims or Kashmiris, we don't want this. We want peace and only peace. Of course, we want justice. Of course, the people that have done wrong with him should be punished. All of us are going to blood donate today.
खरं तर प्रत्येक वेळी जेव्हा आपण असा विचार करतो की ही जी आहे ती या उजव्या विचारसरणीच्या समर्थकांची सगळ्यात वाईट पातळी आहे, याच्या खाली आता कोणी जाऊ शकत नाही, पण त्याच्यानंतर पुन्हा असा काही प्रकार घडतो की पुन्हा ते अजून नवीन पातळी याच्यामध्ये गाठतात. आता Himanshi Narwal यांनी केलेलं हे विधान किती साधं आहे. त्या काही अतिरेक्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवत नाहीयेत, आम्हाला न्याय हवाय हे पण त्या सांगतायत, पण केवळ हिंदू मुस्लिम करू नका, काश्मीरींच्या बद्दल बोलू नका असं म्हटल्यानंतर एवढा राग या लोकांना नेमका का यावा? म्हणजे आपला अजेंडा राबवण्यासाठी कुणीतरी असं वक्तव्य करतंय या म्हणजे त्याच्या आड आड येतंय आपल्या अजेंड्याच्या आड, याचा राग बहुधा या लोकांना सहन होत नाही आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीच्या कमेंट्स केल्या जात आहेत. इतक्या वाईट शब्दातल्या कमेंट आहेत की यातल्या सगळ्या कमेंट ज्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवू पण शकणार नाहीये. इतक्या घाण शब्दामध्ये त्यांना ट्रोल केलं गेलेलं आहे. थोडक्यात मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि लक्षात घ्या की हे जे ट्रोल्स आहेत हे सामान्यच लोक आहेत, पण यांना एका व्यवस्थेची ताकद दिली जाते. म्हणजे या लोकांना फॉलो करणारे लोक हे भाजपचे मोठमोठे नेते असतात. त्यामुळं अशा लोकांच्या माध्यमातून एक कुजबूज कॅम्पेन चालवणं, एक अजेंडा चालवणं याचं काम होत असतं आणि म्हणून याचा निषेध जो आहे तो केला पाहिजे. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि एका शहीद पत्नीच्या बद्दल या लोकांची किती नीच मानसिकता आहे, किती विकृत पद्धतीनं हे लोक वागू शकतात हे सगळ्या लोकांना कळू द्यात. वाचून दाखवतो मी थोडक्यात. एक दीपक शर्मा नावाचं अकाउंट आहे, त्याच्यावरनं काय म्हटलंय, इस औरत के पति को इसलिए मारा गया क्योंकि वो हिंदू था, उसे कलमा नहीं आता था, उसके लिंग का खतना नहीं हुआ था. जी हाँ, Pahalgam हमले में दरिंदगे के साथ मारे गए नेवी अफसर की 3 दिन रही पत्नी है ये औरत. भाषा बघा, ये औरत अशा पद्धतीने तिची हेटाळणी केली जाते. जो बोल रही है घटना को हिंदू मुस्लिम से मत जोड़ो, मैं इतना तो कहूँगा कि ये औरत 3 दिन में खा गई अपने पति विनय नरवाल को. भाषा बघा, 3 दिन में खा गई. त्या महिलेचा पती हा या देशाच्या नौदलात सेवा करत होता, याचं भान सुद्धा या लोकांना राहिलेलं नाहीये. आणि असं काय म्हणजे अकांड तांडव करावं असं काय विधान त्यांनी केलं? एक साधी अपेक्षा व्यक्त केली आहे, हिंदू मुस्लिम करू नका, काश्मीरींच्या पाठीमागं लागू नका.
पण या विधानानं इतकी चीड यावी असं काय या लोकांना वाटत असावं, खरोखर याचा विचार केला पाहिजे. अजून एका अकाउंटवरनं त्यांना काय म्हटलं गेलंय, सर्व धर्म vada pav ultra pro max, her husband pants were pulled down to check if he is Hindu, her husband was shot in front of her, today she is asking not to target Muslims or Kashmiri. म्हणजे इतक्या वाईट शब्दामध्ये त्यांना हे ट्रोलिंग जे आहे ते लोक करतायत आणि त्यांना कशाचंही भान राहिलेलं नाहीये की आपण एका शहीदाच्या पत्नीबद्दल ही भाषा जी आहे ती वापरतो. कुछ नहीं हो सकता हिंदुओं का, now I think Hindus getting killed is a natural selection. म्हणजे या सगळ्या घटनेनंतर त्या शहीद पत्नीचं म्हणजे तिची मानसिकता समजून घेण्याची सुद्धा या लोकांची तयारी नाही आहे. या मुलीवर गेल्या 8-10 दिवसामध्ये काय प्रसंग ओढवले गेलेले आहेत याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही आहे. 19 एप्रिलला त्यांचा लेफ्टनंट विनय नरवाल यांच्यासोबत विवाह झाला. अवघ्या 3 दिवसानंतर 22 एप्रिलला हनीमूनसाठी त्या काश्मीरमध्ये गेलेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या पतीवरती अतिरेक्यांनी गोळ्या चालवल्या. 23 एप्रिलला अवघ्या म्हणजे लग्नानंतर 4 दिवसामध्ये आपल्या पतीचं पार्थिव अशा पद्धतीनं त्यांना पाहावं लागलं आणि त्यावेळी त्यांच्या अश्रूंचा बांध कसा फुटलेला होता हे सगळ्या देशानं बघितलं. पण या सगळ्या दुःखानंतर सुद्धा त्यांना ही भाषा सहन करावी लागते, कारण त्यांनी केवळ एवढी अपील केली की हिंदू मुस्लिम करू नका. खरं तर Himanshi Narwal यांच्या या विधानावरती TV चॅनलवरती डिबेट व्हायला पाहिजे होत्या. Himanshi Narwal यांचा हा आवाज जो आहे तो बुलंद व्हायला पाहिजे होता की Himanshi Narwal एका शहीदाची पत्नी ही सांगतीये, पण त्या विधानाकडं अशा पद्धतीनं कुठल्या नॅशनल मीडियानं लक्ष दिलं नाही, चर्चा केलेली नाहीये. उलट त्यांचं ट्रोलिंग झालंय, कदाचित ट्रोलिंग झालं ही बाब मात्र नंतर लपवली गेली असेल, त्याच्याबद्दलच्या बातम्या ज्या आहेत त्या तुम्हाला कुठं ऐकायला मिळणार नाहीत. आणि ज्या मुलीचा फोटो तुम्ही गिबली आर्ट वापरून तुमच्या धार्मिक प्रचारासाठी वापरत होता त्याच व्यक्तीने एक शहाणपणाचं वक्तव्य केल्यानंतर मात्र तिला या भाषेमध्ये ट्रोल केलं जाते. आणि लक्षात घ्या की ही अनेक लोकांची भावना आहे आणि हे ते लोक आहेत की जे या देशासाठी प्राणपणानं लढतात. मी तुम्हाला अजून एका अशाच लष्करी अधिरेखेची एक प्रतिक्रिया ऐकवतो, जे या घटनेवरती काय म्हणतायत नीट ऐका.
For those who don't know, I'm a proud son of someone who served in the Indian Army as a Special Forces officer for 30 years. Someone who's won a gallantry award for killing Pakistani terrorists at a very young age. Brigadier Deep Bhagat, my father. When you fought the terrorists, what gave you the courage to get through that?
मेरी अपने देश से मोहब्बत, my faith in Hanuman ji.
What do you think about the Pahalgam attack? Do you think it was against Hindus?
No, it was against Indians.
Why did they target Hindus?
It's a tactics to divide us on communal lines.
What do you mean?
सब कुछ न एक प्ले के अनुसार चल रहा है। कौन से धर्म के बारे में पूछना, उनका कलमा पढ़वाना, कुछ लोगों को जिंदा छोड़ देना ताकि वो इन सब चीज के बारे में सबको बताएं। They are playing a psychological game to create fights in our country on religious grounds, and that's the real aim.
Do you think locals were involved?
Very few. Local अवाम को तो ये सूट ही नहीं करता है। टूरिस्ट सीजन की अभी शुरुआत ही हुई है।
The message you'd like to give to every Indian watching?
Indian हमें अपने आप से ये क्वेश्चन पूछना है कि क्या हमने कम्युनल वायलेंस करके अपना गुस्सा निकालना है या ये लड़ाई जीतनी है।
त्यामुळं Pahalgam च्या या अतिरेकी हल्ल्यामध्ये ज्यांनी आपलं सर्वस्व गमावलेलं आहे त्या लोकांना सुद्धा आपला देश समजून घेऊ शकत नाहीये, त्यांना सुद्धा अशा पद्धतीनं ट्रोल केलं जातंय. आणि खरं तर जेव्हा लोक असं वागतायत तेव्हा कोणीतरी त्यांना सुनावण्याची गरज असते. पंतप्रधान मोदी किंवा इतर कोणी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी जर अशा वृत्तीचा कडक शब्दात निषेध केला तर कदाचित पुढच्या वेळी कोणी ते बोलणार नाही, पण ते करावंसं कुणाला वाटत नाहीये. आणि Himanshi Narwal यांच्याबद्दल ही भाषा आपल्याच देशातले सत्ताधारी पक्षाचे समर्थक असलेले कथित हिंदुत्ववादी वापरताना दिसत आहेत. याच्या आधी आपण बघितलेलं होतं नीरज चोप्रासारख्या ऑलिम्पिक पटूला, ज्यानं दोन दोन मेडल देशाला मिळवून दिली आहेत, त्याला देशद्रोहाचं सर्टिफिकेट मागितलं जात आहे. कालच मी कविता गाडगीळ, ज्यांनी आपला 27 वर्षांचा मुलगा अभिजित गाडगीळ याला 2001मध्ये मिग विमानांच्या अपघातामध्ये गमावलं, त्यांचा इंटरव्ह्यू केला. त्यांचीसुद्धा खंत हीच आहे, युद्ध नको असं म्हटल्यानंतर लोक त्यांना देशद्रोही म्हणून ट्रोल करतायत. त्यामुळं या लेवलपर्यंत आपण आलेलो आहोत. आणि देशभक्तीची मुळात व्याख्या काय? चांगल्या आपला समाज, आपला देश एक राहावा यासाठी बोलत राहणं यालाच देशभक्ती म्हणतात. आणि मला वाटतं Himanshi Narwal ही खरी देशभक्ती जी आहे ते दाखवतायत. आपल्या करोडो भारतीयांचा खरा चेहरा काय आहे हे Himanshi Narwal यांच्या रूपानं प्रकट होतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.